शेतकऱ्यांचे योगदान आणि परिश्रम ओळखणारा एक राज्यस्तरीय सन्मान सोहळा राज्यस्तरीय राजीव गांधी कृषी रत्न पुरस्कार 2025चा भव्य सोहळा चांदूर बाजार येथील कृषी तीर्थ येथे पार पडला. स्वर्गीय नानासाहेब देशमुख आणि स्वर्गीय नंदुभाऊ बन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित या सोहळ्यात तालुक्यातील तीन प्रयोगशील शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. ऋषिकेश जुनघरे, श्री किशोरराव पोहोकार आणि डॉक्टर तुषार देशमुख या शेतकरी पुत्रांना कृषी गौरव चिन्ह प्रदान करण्यात आले. कार्यक्रमास मान्यवरांची उपस्थिती लाभली आणि परिसरातील नागरिकांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला. हा पुरस्कार सोहळा केवळ एक कार्यक्रम नव्हे, तर शेतकरी सन्मानाची एक प्रेरणादायी चळवळ होती. महाराष्ट्राच्या मातीत घाम गाळणाऱ्या आणि नवनवीन प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांना दिला जाणारा हा पुरस्कार म्हणजेच त्यांच्या कार्याची पावतीच होय. city news अमरावतीकडून या सर्व सन्मानपात्र शेतकरी पुत्रांचे अभिनंदन.